नीलमला मी आज 4-5 वर्षानंतर पाहिले. ती आज पण एकदम तशीच दिसायची जेव्हा ती 18-19 वर्षाची होती. आता तिचे लग्न झाले, तिला एक मुलगी पण आहे. नीलम आमच्या गल्लीत राहत होती. ती दिसायला खूपच सुंदर होती. तेव्हा तर तिच्या मागे पूर्ण गल्लीतले मुलं होते. तिला पाहून कोणाचे बी मन तिच्यावर येत असे. मी पण तिच्यावर खूप वेळा ट्राय केलं, पण तिने कोणाला पण जमू दिलं नाही. नंतर तिचे लग्न झाले आणि गल्लीतल्या मुलांचे मन तुटले. ती शहरामध्ये राहत होती. तिचे घर पण होते शहरामध्ये. मी नंतर शहरामध्ये जॉबला आलो. एक दिवस असंच माझी नजर नीलमवर पडली. मी लगेच तिला आवाज दिला, नीलम. तिने मागे वळून बघितले आणि मला तिने लगेच ओळखले. नीलम मला बघताच म्हणाली, अरे आनंद, तू इकडे कसा काय? मी म्हणालो, मी इथे जॉब करतो. नंतर मग आमचे बोलणे चांगलेच रंगले. मी नीलमला म्हणालो की नीलम, तू अजून पण तेवढीच सुंदर आहे. नीलमने मला सांगितले की तिचा नवरा नोकरीवर विदेशात आहे, ती इथे एकटी राहते. नंतर मला नीलमने तिच्या घरी बोलावले आणि मला राहायला तिची एक रूम पण दिली. नीलमला मी रूमचे भाडे देत होतो, पण ती मला नाही म्हणाली. ती माझ्याकडून भाडे नाही घेणार असे बोलली. मी नीलमला म्हणालो, नीलम, मी अगोदर जिथे राहत होतो तिथे मला रूमचे भाडे होते. तू पण थोडे पैसे घेत जा माझ्याकडून, मला चांगलं नाही वाटणार तसं राहायला. नीलम म्हणाली, मी तुझ्याकडून दुसरं काही घेईन, मी जे मागितलं ते देशील का? मी म्हणालो, हो बोल, काय पाहिजे तुला? नीलम म्हणाली, सांगेन नंतर, तू आता आराम कर. मी विचार करू लागलो की नीलमला काय हवं आहे माझ्याकडून, तिला काय मागायचं तेच कळत नव्हतं. मला आता नीलमकडून जेवण वगैरे सर्व भेटत होतं. मला नीलमकडे येऊन 4-5 दिवस झाले होते. मग एक दिवस नीलमचा नवरा घरी आला. नीलमने मला जी रूम दिली होती ती नीलमची रूम होती, पण मला तिने सांगितले होते की ही रूम ती भाड्याने देत असते. तिचा नवरा जेव्हा आला तेव्हा मला नीलमने फोन करून सांगितले की तू एक दिवस मित्राकडे राहा. मी मग मित्राकडे राहिलो आणि दुसऱ्या दिवशी मला लगेच नीलमने बोलावले. नीलम मला म्हणाली, माझा नवरा 2-3 महिन्यामध्ये येत असतो घरी आणि आम्ही रूम वगैरे काही भाड्याने देत नाही, म्हणून मी तुला मित्राकडे पाठवलं होतं. मी म्हणालो, मग कशाला मला ठेवलं इथे, तुझ्या नवऱ्याने बघितले तर? नीलम म्हणाली, मी आहे ना, करेन सर्व मॅनेज.
मग नीलमने मला आतमध्ये नेले. ती मला म्हणाली, मी तुला बोलले होते की मला तुझ्याकडून काही पाहिजे, मी जे मागितलं ते. मी म्हणालो, हो बोल, काय पाहिजे तुला? नीलम म्हणाली, माझा नवरा नोकरीला बाहेर आहे आणि 2-3 महिन्यामध्ये एकदा येत असतो, तरी पण आमच्यामध्ये काहीच होत नाही. तू माझ्यासोबत करशील का ते काम? नीलम तर माझ्या मनातलं बोललं होती. अगोदर तिच्या मागे आमची सर्व गल्ली होती. मी पण आता तर ती मला समोरून ते काम करायला सांगते. मग मी लगेच तयार झालो. नीलम मला म्हणाली, आज रात्री तू माझ्या बेडरूममध्ये ये. मी रात्री लगेच नीलमच्या बेडरूममध्ये गेलो. नीलम तर अगोदर पूर्ण तयार होती. मी मग मुख्य कामाला सुरुवात केली आणि रात्रभर एका मागोमाग एक असं करत राहिलो. आता तर मी आणि नीलम नवरा बायकोसारखे राहू लागलो एकाच घरात आणि रात्री सोबत ते काम करत. असे 2 महिने झाले की 2 दिवस नीलमचा नवरा येत असे, मग मी 2 दिवस बाहेर राहत होतो. मग परत तिचा नवरा गेल्यावर आम्ही सोबत राहत होतो. असं 3-4 वर्ष मी नीलम सोबत राहिलो. नीलम माझ्यासोबत खूप खुश होती आणि मला तर सर्वच भेटत होतं नीलमकडून. राहायला घर, जेवण आणि ते काम पण. माझ्या सर्व गरजा पूर्ण होत होत्या.